आज रोजी चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कपिल पाटलांची मुदत संपल्यामुळे नवीन आता जे पदाधिकारी निवडून आलेले आहेत, मच्छिंद्रभाऊ राठोड व याताई वनिताताई यांना उपसभापतीचा पदभार मिळाला, हे सभापतीचा पदभार मिळाला. मागील कालावधीमध्ये त्यांनी अनेक शेतकरी हिताचे निर्णय घेतलेत आणि हे नवीन पदाधिकारी सुद्धा शेतकरी हिताच्या दृष्टिकोनातून काम करणारच आहेत. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत. सर, आता तुमची नव्याने नेमणूक झालेली आहे, तर तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत कशा पद्धतीने आणि कुठले निर्णय घेणार आहेत याबद्दल आपण दोन शब्द बोलावं.
येस, मंगेश दादांच्या सहकार्याने जे पॅनल निवडून आलं त्याला एक वर्ष झालं. रोटेशनप्रमाणे आता माझ्याकडे आलं. पुन्हा जाणारे शेतकऱ्यांसाठी इथं काट्याची जी व्यवस्था होती ती एकच होती, गर्दी व्हायची. म्हणून आता आम्ही पुन्हा एक नंतर दोन काटे रॅम तयार केले आणि जो शेतकऱ्यांचा माल मोजण्याचा जो विलंब व्हायचा तो त्या दृष्टीतून निघून गेला. तसेच या ठिकाणी काही किरकोळ चोऱ्या व्हायच्या म्हणून सी सी टी व्ही ऑफिसलाच नाही, पूर्ण मार्केट यार्डामध्ये बसवण्यात आले. त्याचप्रमाणे कांदा मार्केटला संडास मुतारीची सुद्धा चांगली सुविधा त्या ठिकाणी केलेली आहे आणि येणाऱ्या.
योगदान दिलेले आहे त्याबद्दल आपलं म्हणणं काय?
प्रथमतः चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पहिल्यांदा असं झालं की अठरापैकी पंधरा संचालक हे एका विचाराचे निवडून आले. ते आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी निवडून आले. ज्या पद्धतीने आपण तालुक्याचा विकास बघतोय त्याच पद्धतीने बाजार समितीचा विकास करण्याचा मानस हा त्यांचा आहे. त्याच विचाराने त्यांनी संचालक मंडळ या ठिकाणी पाठवलं. पहिलं वर्ष शेवटी बघा, सगळे विकास कामं हे एका वर्षात पूर्ण होत नाही. पहिल्या वर्षी ज्या ज्या अडचणी गरजेच्या दिसल्या त्या अडचणी मी सभापती असताना सर्व संचालक मंडळाने एक विचार करून त्या प्रत्येक गोष्टीवर आम्ही काम केलं. दुष्काळ असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे एका वर्षात आम्ही चौवेचाळीस लाखांनी उत्पन्न वाढवलं. जे चाळीसगाव तालुक्याची अस्मिता असलेलं एक उपबाजार मेहुणबारा आहे, तो मेहुणबारा उपबाजार आम्ही सुरळीत सुरू केला. पुढचा आमचा मानस पिलखोड उपबाजार आहे, त्यासाठी आमची जागाही निश्चित झालेली आहे. आचारसंहितेमुळे आम्हाला परवानगी मिळाली नाही, आता आचारसंहिता संपली आहे. भविष्यात त्याची परवानगी मिळून जो हंगाम आता सुरू होईल तेव्हा पिलखोड उपबाजारही या ठिकाणी सुरू होईल. जो गुरांचा बाजार सात आठ दहा लाखाच्या वर वार्षिक उत्पन्न त्याचं नव्हतं, तो जवळपास पंचवीस लाखाच्या आसपास या वर्षभराच्या कार्यकाळात झाला. शेतकरी हिताचे निर्णय, शेतकऱ्याला चाळीसगाव बाजार समितीतच आलं पाहिजे त्याच्या माल खरेदी विक्रीसाठी, त्याची गैरसोय व्हायला नको म्हणून हे दोन्ही उपबाजार आम्ही या ठिकाणी सुरू करतोय. बाजार समितीची ही पासष्ट वर्षापूर्वीची इमारत होती. शेवटी बाजार समितीची इमारत ही ते